नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. बंगळुरूमध्ये आरसीबीच्या विजयाच्या जल्लोषात झालेल्या चेंगराचेंगरीत अकरा जणांचा मृत्यू झाला. या घटनेवर मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी कुंभमेळ्यातील मृतांचा संदर्भ देत केलेल्या वक्तव्यामुळे भाजपने त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या सूचक वक्तव्यानंतर शिवसेना ठाकरे गट आणि मनसेतील संभाव्य युतीची चर्चा आणखीनच जोर धरतीये. आता आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरेंना महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याची साद घातली असून कोणत्याही पक्षाबरोबर एकत्र येण्यास तयार असल्याचं त्यांनी म्हटलंय. देशात एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून जनगणनेला सुरुवात होणार असून यंदा जातीनिहाय जनगणना होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील कॅबिनेट बैठकीत हा निर्णय झालाय. ही जनगणना दोन टप्प्यांत होणार असून लडाख, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये दहा ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासूनच सुरुवात होणार आहे. आम्ही पुणेकरद्वारे छत्रपती शिवाजी महाराज पालखी सोहळ्याला शिवनेरी किल्ल्यावरून प्रारंभ झालाय. त्यानंतर पुण्यातील लाल महाल येथे तीनशे बावन्न महिलांच्या हस्ते महाआरती आणि महाराजांच्या प्रतिमेचे औक्षण महिलांच्या उपस्थितीत करण्यात आले आणि यंदाचा हा शिवराज्याभिषेक उत्सव अधिक व्यापक स्वरूपात साजरा करण्यात आलाय. देशभरातील कोट्यावधी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी दिलासादायक बातमी आहे. यंदा जुलै महिन्यात महागाई भत्ता मागील वेळेपेक्षा अधिक वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. सरकारनं या वर्षाच्या पहिल्या सहामाहीत डीए मध्ये दोन टक्के वाढ केली होती. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना डीए पंचावन्न टक्के आहे, तर सातवा वेतन आयोग एकतीस डिसेंबर दोन हजार रोजी संपणार असल्यामुळे या आयोगाअंतर्गत डीए मधील ही शेवटची सुधारणा ठरू शकते. जगातील सर्वात श्रीमंत उद्योगपती एलॉन मस्क यांचे वडील एरॉल मस्क बुधवारी कुर्ता पायजमा घालून दिल्लीहून अयोध्येत पोहोचलेत. त्यांनी मुलगी अलेक्झांड्रा मस्क आणि मोटिवेशनल स्पीकर विवेक बिंद्रा यांच्यासह राम मंदिरात प्रार्थना केली आणि रामलला व हनुमानगडीचे दर्शन घेतले. भारतीय हवामान विभागानं मराठवाड्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी पुढील तीन दिवसांसाठी वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. यामध्ये बीड, लातूर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं जात आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की भारतीय रेल्वे लवकरच तत्काळ तिकिटे बुक करण्यासाठी ई आधार प्रमाणीकरणाचा वापर सुरू करणार आहे. एका सोशल मीडिया पोस्टमध्ये वैष्णव म्हणाले की यामुळे खऱ्या वापरकर्त्यांना गरजेच्या वेळी कन्फर्म तिकीट मिळण्यास मदत होणार आहे.
राज्यात वनीकरणाची टक्केवारी वाढवण्यासाठी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत दहा कोटी वृक्ष लागवड करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पुढील वर्षी दहा कोटी वृक्ष लागवड करण्याचे उद्दिष्ट असून वृक्षारोपण ही लोकचळवळ झाली आहे तरच ही मोहीम यशस्वी होईल असे फडणवीस यांनी सांगितलंय. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं युनिव्हर्सल अकाउंट नंबर सक्रिय करण्याची आणि बँक खात्याला आधार लिंक करण्याची अंतिम मुदत तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी अद्याप ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना यामुळे अतिरिक्त वेळ मिळालाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.